राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे वडवळ नागनाथ जिल्हा परिषद गटासाठी घरणीचे माजी सरपंच भानुदासराव पोटे, वडवळ नागनाथ पंचायत समिती गणासाठी मीरा हर्षवर्धन कसबे व आष्टा पंचायत समिती गणासाठी उषा पुंडलिकराव गायकवाड यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वडवळ नागनाथ येथून भव्य रॅली काढण्यात आली. वडवळ नागनाथचे ग्रामदैवत वटसिद्ध नागनाथ मंदिरात महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. याच कार्यक्रमात वडवळ नागनाथचे माजी उपसरपंच श्री वैभव अण्णासाहेब पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्यात आला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पुष्पहार व पक्षाचा स्कार्फ घालून वैभव पाटील यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी सरपंच मुरलीधर कांबळे, उपसरपंच बालाजी गंदगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव काळे, माधवराव भेटे, यशवंतराव जाधव, नागोराव पाटील घारोडा, आष्ट्याचे सरपंच सावता माडी, लातूर रोडचे माजी सरपंच मधुकरराव मुंडे, सिद्धेश्वर अंकलकोटे, माजी सरपंच अब्दुल रहीम शेख, राजेश दराडे, मनोज उळागड्डे, शिवलिंग उळागड्डे साहेब, नूर पटेल, दयानंद सुरवसे, मनोज पाटील, VS पॅन्थरचे शरद किनीकर, अजय वाघमारे, लातूर रोडच्या माजी सरपंच वसुंधराताई मुंडे, लातूर रोडचे उपसरपंच विजयकुमार मारापल्ले, राजेश्वर डुमणे यांच्यासह वडवळ नागनाथ गटातल्या सर्व गावातील पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह असंख्य नागरिक उपस्थित होते. घारोडा घरणी लातूर मार्गे रॅली चाकूर तहसील कार्यालय येथे आल्यानंतर जिल्हा परिषद गटासाठी भानुदासराव कोटे, पंचायत समिती गणासाठी मीरा हर्षवर्धन कसबे व आष्टा गणासाठी उषा पुंडलिक गायकवाड यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भानुदास पोटे यांनी शक्ती प्रदर्शनात बाजी मारली असून अतिभव्य मोटार रॅली व असंख्य समर्थकांसह त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दयानंद वाघमारे, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
लोकांच्या समोर.
विकासाचाच मुद्दा आहे आणि पाचही गटाचे उमेदवार भरले आणि 10 गणाचे पण भरलेले.
आपल्या गटामधून किंवा गणामधून नळेगावच्या विकास झाला नाही का?
विकास आहे ना, भरपूर कामं चालू आहेत. रस्त्याचे चालू आहे, लाईटचं चालू आहे, विकास भरपूर आहे सध्या.
आपण ज्या ठिकाणी उभा टाकले नळेगावमध्ये त्या आपण जिल्हा परिषद आहे ना?
हा, नळेगाव. जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदमध्ये गणामध्ये आपले उमेदवार राष्ट्रवादीचे कोण कोण आहेत?
भुजंग शिंदे आणि खुदबुदून
कोणते कोणते गण, कोणते कोणते आहेत?
सुगाव आणि नळेगाव.
आलेले आहेत काही?
तर काळेसाहेब, विषय महत्वाचा आणि लोकांमध्ये जे संभ्रम निर्माण झाला होता त्या संभ्रमाला तुम्ही खुलासा करावा असं आमचं मत आहे.
स्वतंत्रच लढलो आलोय ना.
नाही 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 नाही.
खुलासाचा विषय
एक मिनिट, एक मिनिट. इथून चाकूरपासून अहमदपूर 30 किलोमीटरचं अंतर आहे. त्या ठिकाणी युती होते आणि चाकूर तालुक्यामध्ये युती झाली नाही, याचं कारण काय?
इकडल्या तिकडल्या तालुक्यात विचारा प्रश्न. आमच्या स्वतंत्र लढलाय, आम्ही 2 महिन्यापासून जनतेमध्ये आहोत सारखं.
लोकांच्या काय अशा समस्या आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत की त्याचा विकास आपण करणार आहात?
आहेत, आरोग्याचे आहेत, पाण्याचे काही थोड्या समस्या आहेत.
या ठिकाणी दुसरे
या ठिकाणी आपले गटाचे पोटे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पोटे साहेब आपल्यासाठी काय म्हणतात? राष्ट्रवादी काँग्रेसचे ते उमेदवार भेटलेले आहेत आपल्याला, तर आपल्याला जे मतदार आहेत त्याची प्रतिसाद काय आहे आपल्याला?
मतदाराचा प्रतिसाद आहे. माझी प्रतिमा स्वच्छ आहे असे लोक सांगतात मला, त्यामुळे मला प्रतिसाद भरपूर आहे.
आपल्या मतदार या गटामध्ये किती गाव येतात?
13 ग्रामपंचायत.
13 गाव. आपले आपण जे 13 गावाचे सांगतात, या ठिकाणी 13 गावचे जे नागरिक आहेत किंवा मतदार आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत का?
हो, प्रत्येक गावातून 50-100 50-100 असे लोक प्रत्येक गावातून उपस्थित आहेत.
बरं. हो, आहेत. गणामध्ये आपल्यासोबत या लातूर रोडचे ज्यांनी राष्ट्रवादी
शिंदेचं घ्या, शिंदेचं घ्या.
सुगावच्या पंचायत समितीचे मेंबर आपल्या सोबत आहेत, आपण काय प्रतिक्रिया देऊ?
जनता आमच्या सोबत आहे, पूर्ण मतदार आमच्या सोबत आहेत. आम्ही जनतेच्या कामात आहोत. पूर्ण अडीअडचणीला आम्ही म्हणजे 24 तास रोडवर आहेत लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी.
मला काय म्हणायचं, राष्ट्रवादी काँग्रेस हे स्वतंत्र लढते का कोणासोबत युती आहे?
हां, नाही नाही, स्वतंत्र सोबत.
आपल्यासोबत मधुकररावजी मुंडे साहेब आहेत, यांनी राष्ट्रवादी काँग्रेस वडवळ गटाच्या आहे सर्व जिम्मेदारी खांद्यावर घेतलेली आहे, तर आपण काय म्हणता?
या ठिकाणी चाकूर तालुक्यातील पाचही जिल्हा परिषद गटातील सर्वच राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार हे अत्यंत ताकदीनं या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी रिंगणात उतरलेले आहेत.
भरलो. हो हो भरलो भरलो.
त्याचं एकमेव कारण काय असेल तर जनतेतून त्यांना मिळत असलेला प्रतिसाद.
बर बर रोज का? बर.
आपल्यासोबत आणखी
सर्व उमेदवारांना जनतेने पुढे केलेला आहे. ही कोण्या नेत्याच्या किंवा ह्याच्या सांगण्याहून उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरायला आलेले नाहीत. साहेबांनी मागच्या 15 दिवसामध्ये सर्व जनतेचा कोल घेऊन, जनतेला विश्वासात घेऊन हे उमेदवार दिलेले आहेत आणि येणाऱ्या काळात हे उमेदवार जनतेची सेवा नक्की करतील एवढा आत्मविश्वास आम्हाला सर्वांना आहे.
हॅलो. हां, भरलोय
आपल्यासोबत आणखी जे लातूरचे आहेत, कोण आहेत आपल्यासोबत?
भरलोय मुलाखत सर.
लातूरचे आमचे जवळपास 12 लोक
नाही नाही, इथं नळेगाव
नाही, तुमच्यासोबत
आमच्यासोबत असलेले सिद्धेश्वरप्पा अंकलकोटे,
हो,
आहेत का ते?
विजयकुमार
आपण एक मिनिट,
मुलाखत चालू आहे.
मारापले, दराडे, हे सर्वच मंडळी आमच्यासोबत आहेत आणि या ठिकाणी आम्ही सर्व एकमताने दादाच्या आणि 2 पंचायत समिती मेंबरच्या पाठीमागे आहेत.
आपल्यासोबत अंकुश आप्पा आहेत, आपली प्रतिक्रिया
या.
आमचे नेते महाराष्ट्राचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांना खरं तर जिल्हा परिषदमधले ते गुरु आहेत. त्यांनी जवळजवळ 4 टर्म जिल्हा परिषद निवडणूक लढवली, त्यांनी जिंकली निवडणूक आहे आणि ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. त्यांना या जिल्हा परिषदमधल्या विकास कामाबद्दल सर्व खास कगे माहिती आहेत. म्हणून सर्व जनतेने यावेळेस ही निवडणूक स्वतःच्या डोक्यावर घेतलेली आहे आणि जनतेतून प्रत्येक मतदाराला सहकार मंत्र्यांनी विचारून हे उमेदवार दिलेले आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक ही उमेदवाराची नाही आणि सहकार मंत्र्यांनी तर पूर्ण ह्या मतदारांची निवडणूक आहे. म्हणून मला पूर्ण विश्वास आहे, आमच्या चाकूर तालुक्यातले पाचही गट आणि 5 10ही गण हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नक्की विजयी होतील, यात कुठलीही शंका नाही.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.